चाकूर तालूक्यातील मौजे कलकोटी येथील ग्रामपंचायतचे सरपंच परमेश्वर तुकाराम कांबळे व तत्कालीन ग्रामसेवक व तत्कालीन रोजगार सेवक यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत अनेक विकास कामे कागदावर दाखवून लाभार्थ्यांच्या परस्पर मंजूर करून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केला व शासनाची फसवणूक केली, त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन गावकऱ्यांनी 20 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना दिले होते. समाधानकारक चौकशी न झाल्यास ऑक्टोबर 29 पासून चाकूर पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा दिला होता. यासंदर्भात कुठली समाधानकारक चौकशी न झाल्याने दिनांक 29 ऑक्टोबर 2025 पासून गावकऱ्यांनी चाकूर पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा निर्णय घेतला. मधुकर राम कोंपले, दीपक मच्छिंद्र मुरके, सुधाकर राम कोंपले, बळीराम हनुमंत चौरे, नारायण केरबा कोपले, प्रदीप माधव कांबळे हे काल उपोषणास बसले असता आज उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी उपोषणकर्त्यांना भेटून रिपाई नेते लक्ष्मण तिकटे, गणपत महाराज नितळे व सिद्धेश्वर अंकलकोटे यांनी उपोषणकर्त्यांच्या मागणीला पाठिंबा दिला व चौकशी समिती निपक्षपातीपणे चौकशी करेल अशी आशा व्यक्त केली. तालुका प्रतिनिधी दयानंद वाघमारे यांनी उपोषणकर्त्यांशी बातचीत केली.
नमस्कार, मी दयानंद वाघमारे. आपण पाहता Ye Janta की न्यूज. बऱ्याच दिवसापासून पंचायत समिती चाकूर यांच्या कलकोटी गावाचं प्रकरण जे आहे मीडियाच्या माध्यमातून आतापर्यंत बरेच व्हायरल झालेल्या भ्रष्टाचारविषयी, तसेच गायगोटा असेल, विहीर जी शासनाच्या नवीन जी योजना आहे त्याच्याबद्दल आतापर्यंत कलकुटीवासियांनी बरेच उचलून धरलेलं आहे. त्या संदर्भी जे भ्रष्टाचार झालेला आहे, लाखो रुपयाचे उलाढाल झाले असे त्या उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. आपण तरी त्या उपोषणकर्त्याला बोलूया, त्याचं म्हणणं काय आहे. आपण किती जण बसले उपोषणाला?
आम्ही 6 जण बसलो.
या इकडे अलीकडे. बरं, आपला विषय काय?
आमचा विषय, माझं नाव आहे कांबळे प्रदीप माधव, राहणार कलकुटी.
अलीकडे या थोडं. हां.
तर आमच्या गावात गायगोटे, सिंचन विहीर, शेतरस्ते, शेततळे ही खूप खूप मोठ्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करून शेतकऱ्याची फसवणूक केली.
अलीकडे या थोडं. या इकडे, अलीकडे या.
ग्रामसेवक असो, ग्रामपंचायत आमचे सरपंच असो.
बरं, किती कुणा कुणाच्या लाभार्थ्याचे नाव आहे तर ज्याला
स्वतः स्वतः आमच्यासोबत लाभार्थी आहे, तेव्हा इथं लाभार्थी त्यांना विचार, स्वतःचे लाभार्थी आहे. तर त्यांचा गोटा आहे बरं, त्यांना माहित नाही.
आपलं म्हणणं काय सर?
माझं नाव दीपक मच्छिंद्र मुरकी, मी कलकुटीचा रहिवासी असून मी सांगू इच्छितो की माझ्या गावामध्ये खूप खूप असा कोट्यावधीचा घोटाळा करून ग्रामपंचायतचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंवा पंचायत समितीचे अनेक पदाधिकारी असतील, त्यांनी सर्व आम्हाला कागदोपत्री लाभ दाखवून आम्ही स्वतः लाभार्थी असून आम्हाला कसलाच लाभ न देता बाहेरगावचे लाभार्थी आमच्या गावातले रहिवासी करून त्यांच्या नावावर बिलं उचलून सगळे बोगस कागदपत्रे दाखवून सगळा गैरव्यवहार केलेला आहे. त्यासाठी आम्ही शासनाला निवेदन देऊन देखील शासनानं आमची कुठलीही प्रकारची दखल घेतली.
आपण किती जण बसलेले आहेत उपोषण?
आम्ही सहा सहा जण आहेत साहेब.
बर, जर आपला प्रश्न सुटत नसला तर आपण काय करणार?
आमचा जर प्रश्न नाही सुटला, यावर इथे जर नाही आमचा प्रश्न सुटला तर आम्ही कलेक्टर ऑफिसला जर निवेदन देऊ आणि आत्मदानाचा इशारा करून.
बाबा, आपलं नाव काय?
माझं नाव मधुकर राम कुंपले.
हा, बर.
ते आमचे गोटे आमच्या परस्पर आम्ही न कसलाच कागदपत्र पंचायतीला न देता त्यांनी उचलून आणि बिलं आमचे बोगस खात्यावर टाकून त्यांनी बिलं उचलून काढले.
आपण आतापर्यंत किती जणांना निवेदन दिले?
आतापर्यंत सर्वांनाच निवेदन दिलं, पंचायत समितीला दिलं, कलेक्टर ऑफिसला दिलं, शिवला दिलं, मुख्यमंत्र्याला दिलं.
कार्यालयामधून आपल्यासाठी अधिकारी कोणता भेटायला आलता का?
नाही आम्हाला आतापर्यंत भेटायला यायला.
आपलं नाव सांगा.
राम कुंपले.
जोरात जरा बोला, जोरात बोला.
आमच्या गावात दापाट भ्रष्टाचार केला. आमच्या स्वतःचे पोटे उचलून कसे उचलले त्या सरपंचाला, ग्रामसेवकाला माहीत. आम्हाला कसलंच काय महिना दोन दोन महिने वाढले.
बरं, आपण किती जण बसलेले आहेत तिथं?
6 जण बसले.
बरं, एक मिनिट. जे पंचायत समितीला, जे आपल्या ग्रामपंचायतला काही वरिष्ठ अधिकारी आपल्या पंचनाम्यासाठी आले, त्यांनी काय म्हणले आपल्याला?
लातूरून शिवसाहेबांनी जी समिती स्थापन केली होती त्यामध्ये गोड भरले सर होते. ते आम्हाला उपोषणाच्या आदल्या दिवशी आमच्या गावात आले आणि पंचायतमध्ये बसूनच फक्त आम्हाला सांगितले की ज्यानं काय खाले त्याच्या घरी जाऊन उपोषण करा.
सरपंचाच्या घरी जाऊन बसा म्हणून.
हा, सरपंचाच्या घरी जाऊन बसा आणि तिथं उपोषण करा.
बरं, स्पॉटवर गेलते का?
स्पॉटवर जायला नाही, काय नाही जायला नाही, कुठं जायला नाही. आम्हाला काहीच त्यांनी सांगायचं
पंचायतमध्ये 10 मिनिट बसून परत आले हो.
काय म्हणले उपोषणबद्दल काय म्हणले ते?
उपोषण करू नका, मागे घ्या असं म्हणले. बरं, तुमचं ज्यांना खाले त्याच्या घरी करा म्हणले.
अशा रीतीने जे पंचायत समितीचे जी टीम, BDO साहेब असतील किंवा जे नरेगाचे पूर्ण, तसेच लातूरहून आलेली समिती यांनी कलकोटी या गावाला भेट दिली, परंतु त्यांनी स्पॉटवर गेले नाहीत. तसेच ग्रामपंचायतमध्ये बसून त्यांनी या उपोषणकर्त्याला ज्यांनी निवेदन दिले त्याच्याशी चर्चा केली. त्याला सांगतील म्हण की आपण उपोषण करून आपण काय साध्य करणार आहात, आम्ही चौकशी करतो. तरी हे उपोषणकर्ते ठाम होते आपल्या विचारावर. तसेच म्हणून त्यांनी कालपासून आजचा दुसरा दिवस या उपोषणाला बसलेले आहेत. पाहूया शासन त्याच्या की काय न्याय करतो. धन्यवाद.
कलकोटी गावचे उपोषणकर्त्यांना न्याय कलकोटी गावच्या उपोषणकर्त्याला न्याय कलकोटी गावच्या उपोषणकर्त्याला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. जर आपल्या पुढे कलकुटीचे नेते आहेत लक्ष्मण तिकटे. आपण सर उपोषणकर्त्याला किंवा शासनाला काय सांगणार?
आम्ही शासनाला एकच विनंती करणार आहोत, हे जरी जिल्ह्यात भ्रष्टाचार असेल, तालुक्यात भ्रष्टाचार असेल, परंतु कलकोटी गाव एक शेतकरी आणि शेतमजुराचं गाव आहे. इथं जे लाभार्थी होते त्या लाभार्थ्याला अंधारात ठेवून पुन्हा बिलं उचललंय ते आम्हाला माहीत नाही. त्या बिलाची चौकशी झाली पाहिजे. एकाच्या नावाने 20 लाख, एकाच्या नावाने 22 लाख, एकाच्या नावाने 25 लाख, ही जी काही उचललेली रक्कम आहे ह्याच्यामध्ये जे दोषी अधिकारी असतील, सरपंच असेल, कुणी असो, ते त्याची चौकशी झाली पाहिजे. चौकशी झाल्याशिवाय ही उपोषण उठणार नाही. उद्या सकाळी गावातले लोक मिळून साखळी उपोषण इथं करणार आणि पंचायत समितीचा दरवाजा देखील बंद करणार. ही इशारा आहे. लक्ष्मण चिकटे, RPIचा जिल्हा संघटक बोलतोय.
आपला भरपूर पाठिंबा आहे म्हणून.
सर्वच पाठिंबा आहे, उपोषणकर्त्याला आणि गावकऱ्याला पाठिंबा आहे.